नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अवघे 48 तास राहिलेले आहेत बीड लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होण्यासाठी. या 48 तासामध्ये अनेक घटना घडामोडी घडण्याची शक्यता आहे. रात्री अपरात्रीचे प्रवास, रात्री अपरात्रीच्या बैठका, मॅनेजमेंट हे देखील पाहायला मिळू शकतं. त्यात आश्चर्य वाटायचं काही कारण नाही. पण 48 तास बाकी असताना बीड जिल्ह्याची परिस्थिती नेमकी काय आहे? पंकजा मुंडे यांचं पारडं जड आहे की बजरंग सोनवणे यांनी त्यांच्यासमोर तगडं आव्हान उभं केलंय आणि बजरंग सोनवणेंचा विजय होऊ शकतो का? या आणि अशा सर्वच गोष्टींवर आपण आज चर्चा करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ही निवडणूक कुणी कितीही म्हणो पण जातीवरच लढवली गेलेली आहे. गेल्या 35-40 दिवसामध्ये जाणीवपूर्वक बजरंग सोनवणे हे मराठा आहेत आणि ते आपले आहेत, त्यांना मदत झालीच पाहिजे यासाठी गावागावातून यंत्रणा कामाला लागली होती. बजरंग सोनवणे यांच्याकडं कुठलाही म्हणजे विद्यमान बीडचे आमदार संदीप क्षीरसागर वगळता मोठा असा कुणीही दिग्गज पुढारी सोबत नव्हता. माजी आमदार, आजी आमदार किंवा माजी खासदार किंवा मंत्र्यांची फौज ही त्यांच्यासोबत नव्हती. मॅनेजमेंटला एकट्या बजरंग सोनवणे यांनाच पळावं लागत होतं. त्यामुळं त्यांची दमछाक देखील मोठ्या प्रमाणात झाली. पण त्यांच्या पाठीशी मराठा समाज भक्कमपणे उभा असल्याचं चित्र पाहायला मिळालं. अगदी गेवराई तालुक्यातील गोदा बेल्ट असेल किंवा आष्टी पाटोदा भागातील मराठा समाजाची गावं असतील, अगदी परळी विधानसभा मतदारसंघातील मराठा समाजाच्या गावात देखील जिथं बजरंग सोनवणे यांना कुणी ओळखत सुद्धा नाही किंवा त्यांचा एखादा साधा कार्यकर्ता सुद्धा त्यांच्या पक्षाचा, राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाचा कार्यकर्ता सुद्धा नाही, अशा गावात देखील 200-200 400-400 लोक त्यांच्या बैठकांना होते. त्यांचं स्वागत केलं गेलं, त्यांच्या मिरवणुका काढल्या गेल्या आणि त्यामुळं स्वतः बजरंग सोनवणे यांनी देखील ही निवडणूक मराठा विरुद्ध ओबीसी अशीच करण्याचा प्रयत्न केला असं जाणकार सांगतात आणि त्याचा त्यांना फायदा देखील झाला. म्हणजे ज्या बजरंग सोनवणेंनी मागच्या वेळेस 5,09,000 मतं घेतली होती त्यावेळी त्यांच्यासोबत धनंजय मुंडे असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील किंवा इतरही आमदार असतील हे त्यांच्यासोबत होते. पण यावेळी पुढारी किंवा नेते फारसे सोबत नाही आहेत, पण मराठा समाजातील लोक हे कट्टर पद्धतीनं बजरंग सोनवणे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा असल्याचं चित्र जागोजागी दिसलंय.
म्हणजे बजरंग सोनवणे हे फक्त मराठा किंवा मुस्लिम मतावरच निवडून येणार आहेत का, खासदार होणार आहेत का, तर निश्चित नाही. त्यांना ओबीसींची देखील मतं लागणार आहेत, माळी समाजाची मतं लागणार आहेत, धनगर समाजाची मतं लागणार आहेत, साळी, कोळी, तेली, तांबोळी, हटकर, वटकर यांची देखील मतं लागणार आहेत. ब्राह्मणांची मतंसुद्धा 80-85 हजाराच्या घरात बीड विधान लोकसभा मतदारसंघात आहेत, त्यांची देखील गरज लागणार आहे. पण या जात समूहांना किंवा या मतदारांच्या समूहांना आपलंसं करण्यासाठी फार काही विशेष प्रयत्न बजरंग सोनवणेंकडून झाले असं दिसून आलं नाही. पर्टिक्युलरली मुस्लिम समाजामध्ये जाऊन कौम खतरे में है, मोदी मुस्लिमों को देश के बाहर निकाल सकता है, CAA की वजह से बहुत बुरी हालत हो सकती है, अशा पद्धतीनं त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण करून बीडमध्ये मुस्लिम मतं आपल्याकडं झुकवण्यासाठी किंवा 2, 5, 10% देखील मतं विरोधकांना मिळणार नाहीत यासाठीची फिल्डिंग लावण्याचे प्रयत्न जोरदार झाल्याचं गेल्या 35-40 दिवसात दिसून आलं. आणि यामुळं या ठिकाणी मतांचं ध्रुवीकरण किंवा जाती जातीमध्ये ध्रुवीकरण करण्यात राष्ट्रवादी congress पक्षाच्या उमेदवाराला आणि त्यांच्या यंत्रणेला बऱ्यापैकी यश आल्याचं चित्र आहे. आता त्याचा परिणाम मतात किती होणार हे देखील पाहणं उत्सुक्याचं आहे. लोक कितीही सांगत असले की 8-8.5 लाखच्या आसपास मराठा समाजाची मतं आहेत, 3 लाखाच्या आसपास मुस्लिम समाजाची मतं आहेत, 2-2.5 लाख दलित समाजाची मतं आहेत, हेच जर का 15-16 लाखावर चालले तर उरलेल्या 5 लाखात धनगर, माळी, तेली, तांबोळी, वंजारी, ब्राह्मण, मारवाडी हे सगळे आले का? त्यामुळे ह्या ज्या आकडे दिले जात आहेत ह्या आकड्यांवर कुणीही भरोसा ठेवण्याची गरज नाही. पण एक मात्र निश्चित आहे की बजरंग सोनवणे यांनी गेल्या म्हणजे प्रचाराच्या पहिल्या दिवसापासून त्यांनी काही पॉकेट्स हे टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. आणि दुसरी गोष्ट त्यांनी आणखी एक टार्गेट केले की बीड जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी जेवढ्या काही गावामध्ये सप्ताहाला किंवा कुठल्या कार्यक्रमाला भेटी दिल्या त्या ठिकाणी बजरंग सोनवणे हे आवर्जून गेलेले आहेत. कारण तिथं जमणारा जो मॉब आहे, तिथं जमणारा जो समाज आहे तो आयता आपल्या पदरात पडेल अशी भाबडी आशा ही सोनवणेंना आहे. आणि त्यामुळंच बीड जिल्ह्यामध्ये कुसळंब असेल किंवा पाली असेल किंवा इतरही गावं असतील, नाळवंडीसारखं गाव असेल किंवा आष्टी पाटोदा तालुक्यातील, गेवराई तालुक्यातील काही गावं असतील ज्या ठिकाणी जरांगे पाटील यांचं उत्स्फूर्त स्वागत झालं किंवा बीड मतदारसंघातील चौसाळा जिल्हा परिषद गटातील काही गावांमध्ये देखील त्यांना अगदी उत्स्फूर्त आणि आनंदानं लोकांनी बोलावलं होतं कार्यक्रमाला, त्या ठिकाणी देखील बजरंग सोनवणे हे उपस्थित असल्याचं म्हणजे आगंतुक पाहुण्यासारखं उपस्थित असल्याचं दिसून आलं. आता बजरंग सोनवणे यांनी ही निवडणूक जेव्हा लढायचा निर्णय घेतला तेव्हा ही निवडणूक पंकजा मुंडे एकतर्फी जिंकतील असं वाटत होतं, पण सोनवणे यांनी ज्या पद्धतीनं मराठा कार्ड बाहेर काढलं आणि ही निवडणूक तिथून टर्नआउट झाली. शरद पवारांचा उमेदवार आहे, तुतारीचा उमेदवार आहे आणि मराठा आरक्षणाला भारतीय जनता पक्षानं विशेषतः देवेंद्र फडणवीसांनी मोठ्या प्रमाणात विरोध केला आहे. अशा ज्या काही बातम्या पसरल्या ते दिसून आलं, चर्चा झाल्या आणि त्यानंतर वीक कॅन्डिडेट म्हणून किंवा मॅनेज कॅन्डिडेट म्हणून चर्चेत असलेले बजरंग सोनवणे एकदम फुल फार्मात आले. 2 दिवस बाकी आहेत मतदानाला, त्यामुळे आज तरी अशी परिस्थिती दिसते आहे की बजरंग सोनवणे यांनी बऱ्यापैकी पंकजा मुंडे यांच्यासमोर आव्हान उभं केले. दुसरीकडे पंकजा मुंडे या आहेत की ज्यांनी अगदी म्हणजे छोटे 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 जे 12 बलुतेदार 18 आलुतेदार सारख्या जे समाज आहेत त्यांच्या देखील गाठीभेटी घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या मेळाव्यांना हजेरी लावण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मराठा समाजाचा अनेक ठिकाणी रोष असतानाही त्या गावामध्ये जाऊन तिथल्या तरुणांशी, तिथल्या वृद्धांशी, तिथल्या महिलांशी संवाद साधून त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. पंकजा मुंडे यांच्यासाठी सुरेश धस असतील, बाळासाहेब आजबे असतील, प्रकाश सोळंके असतील, अमरसिंह पंडित असतील, लक्ष्मण पवार असतील, यांच्यासारखे आजी माजी आमदार मराठा समाजाचे हे देखील लोकांपर्यंत गेले, लोकांना त्यांनी कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला. अनेक आमदारांना, माजी आमदारांना लोकांच्या रोषाला बळी पडावं लागलं, गावामध्ये येण्यास बंदी झाली. मात्र असं असतानाही पंकजा मुंडे यांच्या यंत्रणेकडून मराठा समाजासोबतच इतर जो ओबीसी समाज आहे, मायक्रो मायनॉरिटी जे आहेत त्यांना देखील आपलंसं करण्याचा प्रयत्न केला गेला. म्हणजे दोन उमेदवारांची प्रचाराची किंवा मतदारांना टार्गेट करण्याची पद्धत जर का पाहिली तर पंकजा मुंडे यांच्याकडेही मराठा समाजाच्या तुलनेत ओबीसी, धनगर, माळी या समाजाचा आणि दलित समाजाचा बऱ्यापैकी मतदान आहे आणि त्यामुळं हे मतदान असल्यामुळे त्यांना मराठा समाजाच्या मतदारांसमोर झुकण्याची गरज नाही असं जर का त्यांनी ठरवलं असतं तर ते देखील होऊ शकलं असतं. पण पंकजा मुंडेंनी अशा पद्धतीनं कुठेही न दाखवता त्यांनी सगळ्या समाजासोबत आपण बीड जिल्ह्याचे खासदार होण्यासाठी ही निवडणूक लढवतोय, बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व, इथल्या 21-22 लाख मतदारांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी ही निवडणूक लढवतोय अशा पद्धतीनं प्रचार केला. दुसरीकडे बजरंग सोनवणे यांनी मात्र मराठा मुस्लिम या दोनच जातींवर फोकस केला. आता मराठा आणि मुस्लिम या दोन जातीच्या जीवावर बजरंग सोनवणे हे पंकजा मुंडे यांना पराभूत करून दिल्लीत पोहोचणार का, की पंकजा मुंडे या 18 पगड जाती समूहाला घेऊन मराठा वंजारी अशी मोठ बांधून दिल्लीमध्ये आपला झेंडा फडकवणार, हे 4 जूनला स्पष्ट होईल. तोपर्यंत निश्चितपणे या आणि अशाच व्हिडिओ आपण पाहत राहू. न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.